पहलगामच्या संदर्भातला जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये आजच सकाळी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची असणारी अधिकृत बातमी आहे की पाकिस्तान आणि पाकिस्तान आर्मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यांचा सहभाग आहे. आम्ही असं मानतोय आणि मी अगोदरही म्हणालो होतो की मिलिटरी ही पूर्णपणे ॲक्शन घ्यायला रेडी आहे अशी परिस्थिती आहे. परंतु पॉलिटिकल लीडरशिप आणि खास करून सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लीडरशिप ही कुठेतरी कच खाते, हिंमत करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकदा युद्ध करायचं ठरवलं की ज्याचा जो काही परिणाम आहे तो परिणाम इथे जनता सहन करायला तयार आहे आणि जनतेची सुद्धा मागणी आहे की प्रत्येक वेळेस आपण कुठल्या नाही कुठल्या तरी कारणाने माघार घेतो, ॲक्शन घेत नाही, पण यावेळेस डिसायसिव्ह ॲक्शन झाली पाहिजे. आजचा हा जो आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा हेतू एवढाच आहे की पॉलिटिकल लीडरशिप जी कच खाते तिला सर्व पक्षांचा पाठिंबा आहे, जनतेचाही पाठिंबा आहे. कुठलंही ॲक्शन घेतलं तर त्याला रिॲक्शन असते, तेव्हा रिॲक्शनची कुठलीही पर्वा न करता ॲक्शन पहिल्यांदा असताना घ्या, ही जी लोकांची भावना आहे या लोकांच्या भावनेला शासनाने कुठेतरी नुसता आदर मी हा म्हणणार नाही, पण कृती आणि व्यवहारामध्ये आणला पाहिजे. आणि पुन्हा अशी कारवाई कोणाला करायला जमणार नाही हा जबर असताना आपण उत्तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. आत्ताची परिस्थिती मी जर माझ्या शब्दात म्हणायचं झालं तर ॲडव्हान्टेज इंडिया अशी आहे, तेव्हा हे ॲडव्हान्टेज जाता कामा नये आपण बघितलं पाहिजे. आणि यासाठी पॉलिटिकल will ज्याला आहे, राजकीय will जे आहे, लढण्यासाठी जी एक हिंमत लागते ती हिंमत सरकारने जुटावी, पॉलिटिकल लीडरशिपने आणि विशेष करून सरकारमध्ये बसलेल्या पॉलिटिकल लीडरशिपने ती जुटावी आणि मिलिटरीला डायरेक्ट आदेश देण्यात यावे की तुम्हाला जे करायचं आहे ते नाही, तर आम्ही असा आदेश देतो आहे की तुम्ही कारवाई तुमची सुरुवात करा. आम्ही अपेक्षा धरतो आहोत शासनाकडून आणि विशेष करून नरेंद्र मोदी यांच्याकडून की ते डिसायसिव्ह ॲक्शन या ठिकाणी घेतील आणि जे एक अपमानित जगभर जे भारताला दिसतंय, एवढी मोठी आर्मी असूनही आपण असताना अपमानित आहोत, त्याच्यापेक्षा आम्ही आमचं स्वतःचं संरक्षण करू शकतो हे सरकार दाखवून देईल अशी अपेक्षा आमची आहे. आणि
बाळासाहेब, काय कारण आहे पॉलिटिकल will का नाही आहे सरकारचं असं तुम्हाला वाटतं? काय कारण असावी?
अजूनपर्यंत तरी आम्हाला कारणं कळलेली नाहीत, परंतु जी काही स्टेटमेंट्स आणि जे काही येते त्याच्यावरनं कुठेतरी हे पॉलिटिकल will कच खातंय असं आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आज आपण हुतात्मा स्मारकामध्येच बसायचं आणि हुतात्मा स्मारकावरूनच शासनाला आवाहन करायचं की तुम्ही कच खाऊ नका, तुमच्याबरोबर सर्व राजकीय पक्ष आणि भारताची जनता आहे, तेव्हा कच खाण्याची काहीही गरज नाही. वेळ पडल्यास तिजोरी कमी पडणार असेल तर जनता ही स्वतःची तिजोरी भरायला सुद्धा तयार आहे. हा संदेश आणि हा माहिती देण्यासाठी आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
अमेरिका, चीन, रशिया या संदर्भातली जे परराष्ट्रीय धोरण आहे हे यासाठी जबाबदार आहे असं वाटतं?
सर, एकीकडे सरकारकडून सांगितलं जातं आहे की सिंधू नदीचं पाणी बंद केलेलं आहे, त्याबद्दल तुमची भूमिका पण नेमकी काय आहे? खरंच पाणी बंद केलं आहे का, की यावर काही साशंकता अशी?
परराष्ट्रीय धोरण जबाबदार आहे असं वाटतं? चीनची भूमिका काय असेल? अमेरिका पाठीशी उभं राहील की नाही?
म्हणजे मी आज त्याच्यावर भाष्य करायचं असं ठरवलं नव्हतं आणि त्याच्यामुळे मी करत नाही आहे. म्हणून मी म्हटलं की फक्त एकच शब्द वापरला की आजची सिच्युएशन ही इंडिया ॲडव्हान्टेज आहे.
सर, आपण बघितलं की सरकार म्हणतं की त्यांनी लष्कराला सूट दिलेली आहे पूर्ण, पण त्याच्या जागी निर्देश देण्याची गरज असं वाटतं का? सूट
ते एक लक्षात घ्या, प्राईम मिनिस्टरनी आदेश देणं आणि कॅबिनेटने आदेश देणं हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आर्मी चीफ यांना कॅबिनेटचा निर्णय प्रेसिडेंट मार्फत कळवला जातो, कारण का president is the commander in chief of the army. जोपर्यंत कॅबिनेट निर्णय होत नाही तोपर्यंत प्रेसिडेंट हे आर्मी चीफना कम्युनिकेट करू शकत नाही आणि जोपर्यंत आर्मी चीफला कम्युनिकेट होत नाही तोपर्यंत आर्मी काही करेल असं मला वाटत नाही. का काय आपल्या इथे आर्मी करत नाही आहे. म्हणून मी म्हटलं की फक्त एकच शब्द वापरला की आजची सिच्युएशन ही इंडिया ॲडव्हान्टेज आहे.
आपण बघितलं की सरकार म्हणतं की त्यांनी लष्कराला सूट दिलेली आहे पूर्ण, पण त्याच्या जागी निर्देश देण्याची गरज असं वाटतं का? सूट
ते एक लक्षात घ्या, प्राईम मिनिस्टरनी आदेश देणं आणि कॅबिनेटने आदेश देणं हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आर्मी चीफ यांना कॅबिनेटचा निर्णय प्रेसिडेंट मार्फत कळवला जातो, कारण का President is the commander in chief of the army. जोपर्यंत कॅबिनेट निर्णय होत नाही तोपर्यंत प्रेसिडेंट हे आर्मी चीफना कम्युनिकेट करू शकत नाही आणि जोपर्यंत आर्मी चीफला कम्युनिकेट होत नाही तोपर्यंत आर्मी काही करेल असं मला वाटत नाही. का काय आपल्या इथे आर्मी ही डिसिप्लिन्ड आर्मी आहे आणि ती शासनाच्या बाहेर अजूनपर्यंत तरी गेली नाही. या इश्यूवरती त्यांना कितीही राग असेल, कितीही त्यांना वाटत असेल की आम्ही बदला घेतला पाहिजे, तरीही ते लक्ष्मण रेखा क्रॉस करणार नाहीत अशी माझी अपेक्षा आहे.
बाळासाहेब, या हल्ल्यापूर्वी खरं तर दहशतवाद्यांना रेकी केली होती अशी देखील एक माहिती आता समोर येते. इंटेलिजन्सचं फेल्युअर वाटतंय का? कारण की ही सगळी माहिती असताना देखील हल्ला होतो, लोकांचा मृत्यू होतो.
मी असं म्हणेन की इंटेलिजन्स फेल्युअर आहे याच्याबद्दल दुमत नाही. एवढंच शासनाला फक्त त्या ठिकाणी असताना सांगतो की जे कोणी होते ते अजून तुम्हाला सापडलेले नाहीत. त्यांची मुवमेंट्स कुठून कुठून गेली हेही त्याच्यातली असणारी अजून माहिती आलेली नाही. याचा अर्थ मी असं मानतोय की ते लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून गेलेत असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून शासनाने सतर्क राहून पुन्हा काही भारतीय काश्मीर हा आमचा भाग आहे म्हणून टुरिस्ट म्हणून त्या ठिकाणी पुन्हा जातात आहेत. आर्मी चीफ पाकिस्तानच्या भाषण जे झालं त्याचा हेतू आपण असताना लक्षात घेतला पाहिजे होता. तो हेतू आहे टू नेशन थिअरी, म्हणजे पाकिस्तान म्हणजे मुस्लिम राष्ट्राला पाकिस्तान आणि हिंदू राष्ट्राला भारत, अशा रीतीचं असणारं जे काही त्यांचं वक्तव्य आहे ते आहे. त्याचं स्प्रेड आउट करण्यासाठी त्यांनी हा इन्सिडेंट घडवला असं मी त्या ठिकाणी मानतोय. पुन्हा काश्मीरमध्ये टुरिस्ट गेले पाहिजेत, केंद्र शासनाने त्या पद्धतीने पावलं उचलली पाहिजेत. पावसाचा अजून एक महिना शिल्लक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. उत्तर भारतामध्ये जुलैमध्ये पाऊस येतो अशी परिस्थिती आहे. केंद्र शासनाने प्रत्येक राज्याला ज्या ज्या टुरिस्टना काश्मीरमध्ये जायचं आहे त्यांची सोय आणि त्यांची व्यवस्था त्या त्या राज्याने करावी आणि केंद्र शासनाने त्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन द्यावं. असं जर घडलं तर मी असं म्हणेन की जे काही मनसुबे पाकिस्तान आर्मीचे आहेत त्याला आपण असताना हाणून पाडतो अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, आपला एक मोठा फॅन फॉलोअर देशामध्ये आहे. आपण आता म्हटलात की तिथं पर्यटक पुन्हा एकदा गेले पाहिजेत. आपण स्वतः जाण्यासंदर्भात काही विचार करताय का किंवा
महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला की महाराष्ट्रातून टुरिझम पाठवायचा असा निर्णय घेतला तर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर ऑफर आहे की पार्लमेंटरी डेलिगेशन जसं पहिल्यांदा मी 95-96मध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये घेऊन गेलो, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातलं जो टुरिस्ट जायला मागतोय आणि महाराष्ट्र शासन त्याला पुरस्कर्ता करतंय, त्यांना घेऊन जाण्याची आणि लीड करण्याची जबाबदारी मी स्वतःहून घेतो आणि ते शासनाने करावं अशी माझी विनंती आहे.